तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमची सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी गेल्या 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला की यावर्षी मक्का पिकाची लागवड करा, परंतु <coughs> भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम आहेत. जंगली जनावरांचा प्रॉब्लेम आहे, काही डुकरांचा प्रॉब्लेम आहे. या प्रॉब्लेमवरती आपल्याला कशा प्रकारे तिथं निरासन याचं करता येईल यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप जे काही 10 आपल्या मक्याचे बियाणं आहेत, ज्या बियाण्याची लागवड करून तुम्ही आपल्या महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या भागामध्ये जास्तीचं उत्पादन हे घेऊ शकता, असे कोणते बियाणं आहेत त्याचे फोटोसुद्धा मी ते कशा प्रकारे दिसतंय त्याचे फोटोसुद्धा आज या स्क्रीनवरती इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की बाबा ते मक्याचं जे कणीस असणार आहे तर ते आपल्याला कशा प्रकारे तिथं पाहायला मिळतंय आणि एकंदरीत त्याचा कलर कसा आहे. मित्रांनो, कोणत्याही मक्का पिकाची जर लागवडीचा विचार करणार असाल, बियाण्याच्या निवडीचा जर सध्या विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तर ती म्हणजे जे बियाण्याचा किंवा मक्याचा जो कलर असणार आहे तर तो आपल्याला शक्यतो मध्यम पिवळ स्वरूपातला नसता, म्हणजे पिवळा न निवडता आपल्याला नारंगी रंगाचं जे काही मक्याचा जो कॅप्सूल असणार आहे किंवा वरचा जो कलर असणार आहे तर तो निवडणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी 100-150 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आपल्याला तिथं कदाचित जास्तीचा जो काही बाजारभाव आहे तर तो या नारंगी रंगाच्या कॅप्सूल टाईप जर सेगमेंटमधला तुमचा मक्का असेल तर त्याला तिथं भेटलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, सुरुवातीला एक जबरदस्त व्हरायटी सांगतोय, जी ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची आपल्याला तिथं पाहायला मिळते. ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची शेतकरी मित्रांनो, इथं फोटो चेंज झालेला आहे. 741 या नंबरची जी व्हरायटी आहे तर तिचं आपल्याला तिथं निवड करणं गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर वर्षापासून या व्हरायटीची तर जास्तीत जास्त डिमांड असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बऱ्यापैकी 110 ते 120 दिवसाच्या आसपास या वाणाचा कालावधी आहे. लांब आणि मजबूत कणीचं असतं, त्याच्यासोबत नारंगी रंगाचे दाणे आहेत. 100 दाण्याचं जे वजन असणार आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळतं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश यांसारख्या भागामध्ये तुम्ही या व्हरायटीचा तर विचार करू शकता. आणि हा ओरिजिनल फोटो आहे शेतकरी मित्रांनो, कणीस वगैरे पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला याचं कॅप्सूल सेगमेंटमधलं हे पाहायला मिळते. नारंगी रंगाचा दाणा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती सुद्धा ॲडव्हान्टा सीड्स कंपनीचीच आपल्याला PAC 759 ही सुद्धा उत्कृष्ट व्हरायटी आहे. परंतु माझ्या अनुभवानुसार यावर्षी थोडंफार हिचं शॉर्टेज असू शकतं, कारण डिमांड जास्त आहे आणि कंपनीचा पुरवठा आहे तर तो आपल्याला थोड्याफार प्रमाणात कमी असल्याचं तिथं पाहायला मिळतंय. मित्रांनो, 110 ते 120 दिवसाच्या आसपास ही सुद्धा व्हरायटी तिथं काढणीला आलेली पाहायला मिळते. हिचे सुद्धा जे दाण्याचा रंग असणार आहे तर तो आपल्याला पाहू शकता, आकर्षक नारंगी रंगाचे जे दाणे आहेत कॅप्सूल टाईप तिथं आपल्याला पाहायला मिळत आहे. एक समान आकाराचे जे गुट्टे आहेत आपल्याला तिथं त्याचे पाहायला मिळणार आहेत. जे कणीस आपण ज्याला म्हणतो तर ते पूर्णपणे एक समान भरलेलं बुडापासून तर शेंड्यापर्यंत तिथं पाहायला मिळते. तुम्ही इथं फोटोमध्ये सुद्धा पाहू शकता कशा प्रकारे जे कणीस आहे तर ते इथं भरलेलं आहे. मित्रांनो, सिजेंटा सीड्स कंपनीची सुद्धा जबरदस्त व्हरायटी आपल्याला तिथं पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये सिजेंटा कंपनीचीच 6802 या नावाची व्हरायटी आहे. याचा गुट्टा तुम्ही पाहू शकता किती असा लांब आपल्याला गुट्टा तिथं पाहायला मिळतो आणि तुम्ही इथं ज्या सरळ लाईनी आहेत तर त्यासुद्धा मोजू शकता किती दाण्याची संख्या आपल्याला एका कणसामध्ये तिथं पाहायला मिळते. शिफारस पंजाब, मध्य महाराष्ट्र, हरियाणा यांसारख्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. विस्तीर्ण अनुकूल क्षमता असलेलं हे वाण आहे. आकर्षक दाण्याचा रंग आहे, एक समान आपल्याला भरलेलं तिथं पाहायला मिळते. पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे पाटील बायोटेक कंपनीची बाजीराव. गेल्या वर्षामध्येच आपल्याला ही व्हरायटी तिथं लॉन्च झालेली पाहायला मिळते. याची सुद्धा जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, तर हिचा दाण्याचा रंग आपल्याला नारंगी रंगाचा तिथं पाहायला मिळतं. एक समान कणीस भरलेलं पाहायला मिळते. सरासरी ज्या अशा राऊंड शेप म्हणजे गोलाकार ज्या ओळी असतात तर ते 16 ते 18 ओळीच्या आसपास, 20 ओळीपर्यंत सुद्धा काही कणसामध्ये तिथं ओळी ह्या भरलेल्या आहेत. कालावधी बऱ्यापैकी 115 दिवसाच्या आसपास हिचा आपल्याला पाहायला मिळतोय. हे ओरिजिनल फोटो आहेत शेतकरी मित्रांनो या बाजीराव या कणसाचे, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर poineer सीड्स कंपनीची आपल्याला 3502 या नावाची सुद्धा व्हरायटी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटीसुद्धा फार नावाजलेली आहे. भरपूर सारे शेतकरी या वाणाची तिथं लागवड करतात. बऱ्यापैकी 115 ते 120 दिवसाच्या आसपास ही जी व्हरायटी आहे तर ती काढणीला आलेली आपल्याला पाहायला मिळते. हिचा कणीस तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. एकरी झाडांची संख्या जास्त ठेवता येते, मध्यम व भारी जमिनीस उपयुक्त आहे. जर तुमची थोडीफार हलकी जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही या व्हरायटीचा विचार करू शकता. 16 ते 18 दाण्यांच्या ज्या ओळी आपल्याला तिथं पाहायला मिळतात. शिफारस महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा, आंध्रा यांसारख्या राज्यामध्ये तुम्ही याची लागवड ही करू शकता. पुढची व्हरायटी आहे सिजेंटा सीड्स कंपनीची 7720 हायब्रिड व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. 110 ते 120 दिवसाच्या आसपास कालावधी आहे. खरीप व रब्बी हंगामात दोन्ही हंगामामध्ये ही व्हरायटी चालते. एक समान दाण्याचा आकार आहे. कालावधी 110 ते 120 दिवस. महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये हिची शिफारस करण्यात आलेली आहे. <clears throat> ही एक जबरदस्त व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. हायटेक सीड्स कंपनीची 5106 उत्कृष्ट आपल्याला हिचं उत्पादन तुम्ही एका एकरातून घेऊ शकता. कालावधी 105 ते 115 दिवसाच्या आसपास आहे. आकर्षक नारंगी रंगाचे दाणे विशेष म्हणजे आपल्याला हिचं पाहायला मिळतात आणि ही सुद्धा कॅप्सूल सेगमेंटमधली व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. मी स्पेशली ही व्हरायटी रिकमेंडेड करतो. खूप जबरदस्त कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील जे भाग आहेत तर तिथं आपल्याला ही पाहायला मिळते. शिफारस महाराष्ट्र व इतर राज्यासाठी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची व्हरायटी म्हणजे आपल्याला 6668 जी सिजेंटा कंपनीची 80 ते 90 दिवसाच्या आसपास लवकरात लवकर काढणीला आलेली पाहायला मिळते. याचेसुद्धा नारंगी दाणे आहेत. कॅप्सूल सेगमेंटमधली ही व्हरायटी आहे. महाराष्ट्र व इतर राज्यासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. खरीप व रब्बी हंगामात दोन्ही हंगामामध्ये ही जी काही व्हरायटी आहे तर ती चालते. त्याच्यानंतर मैको सीड्स कंपनीची 4065 ही सुद्धा चांगली व्हरायटी आहे. थोडी आपल्याला लेट आलेली तिथं पाहायला मिळते. जवळपास 4-5 महिन्याच्या आसपासचा कालावधी लागतो. आकर्षक मध्यम पिवळसर व तसेच नारंगी रंगाचे दाणे आपल्याला हिचे पाहायला मिळतात. गुट्टा वगैरे तुम्ही इथं लाईव्ह फोटोमध्ये पाहू शकता कशा प्रकारे हा दिसत आहे. त्याच्यानंतर मैको सीड्स कंपनीचीच 3845 ही सुद्धा व्हरायटी चांगली आहे.
पुढची व्हरायटी पायनर सीड्स कंपनीची 3396, परंतु ती जी 3425 आहे ती याच्यापेक्षा मला तरी विशेष वाटते तिथं. पुढची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो जी राशी सीड्स कंपनीची, ही सुद्धा व्हरायटी चांगली आहे मित्रांनो, 3499 नावाची. लवकरात लवकर काढणीला आलेली आपल्याला ही पाहायला मिळते. कालावधी 110 ते 120 दिवसाच्या आसपास आहे. नारंगी व पिवळे मध्यम दाण्याचा रंग आपल्याला याचा हा पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या काही स्वीटकॉर्नमधल्या व्हरायटी आहेत, म्हणजे कणसं उकडून जे बाजारामध्ये आपण विकतो तर त्याच्यासाठी ह्या शुगर 75 म्हणून व्हरायटी सिजेंटाची. त्याच्यानंतर मिठास म्हणून एक व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पिरॅमिड सीड्स कंपनीची स्वीट 16 म्हणून एक व्हरायटी आहे. मधुर एक व्हरायटी आहे नोयू सीड्स कंपनीची. त्याच्यानंतर हायब्रिकची 39 नंबरची व्हरायटी आहे. ह्या ज्या व्हरायटी आहेत मित्रांनो, तर ह्या लवकरात लवकर आलेल्या पाहायला मिळतात. परंतु ज्या उत्पादनासाठी माझ्या पसंतीची ही एक राशीची एक मी तुम्हाला सजेस्ट करेन, खूप चांगली व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी ही एक हायटेक सीड्स कंपनीची एक चांगली व्हरायटी आहे 5106. त्याच्यानंतर 3524 या नंबरची व्हरायटीसुद्धा चांगली आहे पायनरची. परत बाजीरावची पण चांगली व्हरायटी आहे, पाटील बायोटेक कंपनीची बाजीराव. परत 6802 सिजेंटा कंपनीची. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही फोटो रॉंग आहे मित्रांनो, ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची 741. तर ह्या ज्या व्हरायटी तुम्हाला लास्टला सांगितलं 4-5 विशेष आहेत, जास्तीत जास्त उत्पन्न तुम्ही या व्हरायटीची लागवड करून ही तिथं तुमच्या शेतामध्ये मिळवू शकता. मित्रांनो, एकंदरीत मक्का पिकासंदर्भात आपल्या चॅनलवरती भविष्यामध्ये रेग्युलर व्हिडिओ जाणार आहे. खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, निश्चितच तुमच्या मक्का पिकाचं जर ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे सुद्धा कोणती खतं कधी सोडायची याचा सुद्धा मी तुम्हाला एक थोडक्यात अंदाज हा देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर कृषी जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. बंद.